झाडांना आपल्या भावकीतली झाडं कळतात का? त्यांचे भाऊबंद कळतात का? त्याचं उत्तर हो असे. जर्मनीमधल्या युनिव्हर्सिटी ऑफ बॉबमधले एक प्रोफेसर डॉक्टर फ्रान्स हे झाडांचं जे पांढरं मूळ असतं आणि त्याचं जे टोक असतं, याला इंग्रजीमध्ये अपेक्स म्हणतात, त्याच्यावर काम करतात. चार्ल्स डार्विन असं म्हणायचा की या अपेक्सला बुद्धी असते. म्हणजे काय की आपल्या डोक्यामध्ये जी नर्वस सिस्टम आहे, जी एकमेकांना सिग्नल पाठवते, तशी सिस्टम त्या पांढऱ्या मुळीमध्ये असते. अशी मुळी जेव्हा खाली जमिनीमध्ये एकमेकांना चिकटते तेव्हा ते सिग्नल ट्रान्सफर करून कुठल्या तरी पद्धतीने हे आपले भाऊबंद आहेत की नाहीत हे ओळखतात. आणि जेव्हा त्यांना कळतं की ह्या माझ्या जातीतला आहे किंवा माझा भाऊबंद आहे, तेव्हा ती झाडं एकमेकांना मदत करतात. आणि या उलट जर ही झाडं विरुद्ध असतील, एकमेकांच्या जातीतली नसतील, तर अशी झाडं स्वतःचं पान वाढवून प्रकाश संश्लेषणाला अडथळा करून दुसऱ्या झाडाला सर्व्हायवल ऑफ फिटेस्टमध्ये कमी करतात. खरं तर हा जंगलाचा नियम आहे, कारण जो सशक्त असेल तोच जगेल. पण जंगलामध्ये असं होत नाही. काही ठिकाणी सिम्बॉयसिस म्हणजे सहजीवन सुद्धा आढळून येतं. प्रत्येक जंगलामध्ये एक मदर ट्री असते जी सगळ्या झाडांचं संगोपन करत असते, जसे आपली आई आपलं संगोपन करत असते. ती मदर ट्री काय असते आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. पण ह्याबद्दल तुम्हाला जर अजून माहिती हवी असेल तर आम्ही YouTubeवर याचा व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही जरूर बघा आणि याच्यातून तुम्हाला झाडांबद्दल अजून छान आणि गंमतशीर माहिती मिळेल. अशी माहिती तुम्हाला ऐकायची असेल तर आम्हाला जरूर फॉलो करा आणि आमच्या नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. आरोग्यम् धनसंपदा.